अमरावतीच्या दर्यापूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलाय. दर्यापूरमधील ठाकरेंच्या सेनेचे 200 पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार गजानन लवटेंविरोधात आता नाराजी त्या ठिकाणी असल्याचं कळतंय. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का अमरावतीच्या दर्यापूरमध्ये बसलाय. दर्यापूरमधील ठाकरेंच्या सेनेच्या 200 पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी छगन जाधव आपल्यासोबत जोडलेत. छगन, दर्यापूरमध्ये ठाकरेंच्या सेनेला मोठा धक्का बसलाय, कारण तब्बल 200 पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिलाय. या राजीनाम्याचे नेमकी काही कारण समोर आलेत का?
धक्का बसलेला आहे, कारण तब्बल 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे जे आहेत ते दिलेले आहेत. दर्यापूरमध्ये ही बैठक पार पडलेली होती आणि जर बघितलं तर Amravati जिल्ह्यात एकमेव ठाकरे गटाला एकच आमदार मिळालेले आहेत आणि ते आहेत गजानन लवटे. मात्र ते कुठेही विश्वासात घेत नसल्याचा आरोप जो आहे तो कार्यकर्त्यांकडून घेण्यात आलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय घडामोडी असतील, सामाजिक क्षेत्रातले कार्यक्रम असतील, अशा कुठल्याच क्षेत्रांमध्ये आमदार विश्वासात कार्यकर्त्यांना घेत नसल्याचं माहिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि त्यामुळे याविषयी आमदारांविषयी प्रचंड रोष ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाला होता आणि त्यामुळेच ठाकरे गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी म्हणजे सामाजिक क्षेत्रातले असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले असतील, सहकार क्षेत्रातले असतील, सगळे पदाधिकारी एकत्र झाले आणि दर्यापूर या ठिकाणी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सामूहिक राजीनामे देण्याचा निर्णय जो आहे तो घेतला होता. आणि त्यांनी काल जर बघितलं तर 200 ठाकरे गटाच्या 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि यापुढे पक्षश्रेष्ठींनी देखील याची दखल घ्यावी अशी सूचना देखील त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता नेमकं ठाकरे गटात काय चालू आहे हे देखील आता वरिष्ठ त्याच्याकडे लक्ष देतात का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. करण,
नक्कीच छगन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.